मसानगंज परिसरातील आदर्श गुप्ता हत्या प्रकरणातील तिघे पोलिसांच्या जाळ्यात. नागपूर गेट पोलिसांची मोठी कारवाई. बडनेरा परिसरातून तिघांना घेतले ताब्यात. आदर्श गुप्ता हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी फरार, पोलिसांचा शोध सुरू. चोवीस तासात पोलिसांचा झंझावाती प्रयत्न, आरोपींच्या मुसक्या आवळल्या. मसानगंज हत्याकांडातील आरोपीवर पोलिसांचा कसून तपास. नागपूर गेट पोलिसांची मोठी यशस्वी कारवाई. हत्येतील गुन्हेगार गजाआड, आरोपींच्या ताब्यातून महत्त्वाचे पुरावे जप्त. चौकशीत धक्कादायक खुलासे. मसानगंज हत्याकांड प्रकरणातून अजून एका फरार आरोपीचा शोध सुरू. नागपूर गेट पोलीस ठाण्याच्या पथकाने दाखविली तडफदार कामगिरी. आरोपींना लवकरच न्यायालयात हजर करण्याची पोलिसांची तयारी. मसानगंज परिसरातील आदर्श गुप्ता हत्या प्रकरणातील तिघे पोलिसांच्या जाळ्यात. नागपूर गेट पोलिसांची मोठी कारवाई. बडनेरा परिसरातून तिघांना घेतले ताब्यात. आदर्श गुप्ता हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी फरार, पोलिसांचा शोध सुरू. चोवीस तासात पोलिसांचा झंझावाती प्रयत्न, आरोपींच्या मुसक्या आवळल्या. मसानगंज हत्याकांडातील आरोपीवर पोलिसांचा कसून तपास. नागपूर गेट पोलिसांची मोठी यशस्वी कारवाई. हत्येतील गुन्हेगार गजाआड, आरोपींच्या ताब्यातून महत्त्वाचे पुरावे जप्त. चौकशीत धक्कादायक खुलासे. मसानगंज हत्याकांड प्रकरणातून अजून एका फरार आरोपीचा शोध सुरू. नागपूर गेट पोलीस ठाण्याच्या पथकाने दाखविली तडफदार कामगिरी. आरोपींना लवकरच न्यायालयात हजर करण्याची पोलिसांची तयारी.